नमस्कार. आज आपल्या TV next Marathi या स्टुडिओमध्ये आलेले आहेत गेली 30 वर्षांहून अधिक काळ कोल्हापूरच्या सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विविध सार्वजनिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आणि मुळात कोणताही पक्षीय मतभेद किंवा काही न ठेवता कोणत्याही मदतीला हाकेला ओ देणारे, हक्कानं त्यांना बोलवावं आणि त्यांची मदत घ्यावी असे अनिल घाटगे आपल्याकडे आहेत, आलेले आहेत. त्यांचं सर स्वागत. कायदे अभ्यासक असल्याबरोबरच राष्ट्रवादीचे जिल्ह्याचं पद त्यांच्याकडे आहे आणि ज्योतिबा डोंगराच्या RK Mehta चॅरिटेबलच्या महाप्रसादापासून ते वैद्यकीय क्षेत्रापर्यंत कुठेही जिथं कमी तिथं आम्ही अशाप्रमाणे कार्यरत असणारे हे कार्यकर्ते आहेत. त्यांच्याशी आपण विविध विषयावर चर्चा करणार आहोत. त्यातला महत्त्वाचा विषय आता आहे की लोकसभा निवडणुकीनंतर अनिलराव, EVM machine, टक्केवारी, घोटाळा, मतं झाली, मतं कमी पडली, असा सगळं जो एक गदारोळ चालू आहे, त्याविषयी काय आपलं नेमकं वाटतं?
नमस्कार. सर्वप्रथम मी नेक्स्ट मराठीचे मनापासून अभिनंदन करतो. सर्वसामान्यांच्या प्रश्नापासून ते दिल्लीपर्यंतच्या घडामोडी या आपल्या माध्यमातून समाजासमोर जात असतात. आपला प्रश्न अतिशय चांगला आणि महत्त्वाचा आहे. लोकसभा 2024 आणि विधानसभा 2024 या निवडणुका पार पडल्या. अनेक देशामध्ये परिवर्तनाची लाट असताना देखील ती परिवर्तनाची लाट थांबली का अशा शंका समाज मनामध्ये येऊ लागल्या. ज्यावेळा 10 लोकांच्या बरोबर चर्चा केल्यानंतर त्यातली 7 ते 8 लोक अशी म्हणायची की महाविकास आघाडी विधानसभेमध्ये सत्तेवर येईल, परंतु महाविकास आघाडीचे औषधाला उमेदवार निवडून आले, म्हणजे अस्तित्वहीन अशी परिस्थिती विधानसभेमध्ये झाली. परंतु लोकसभेमध्ये महाविकास आघाडीनं 4 महिन्यापूर्वीच विधानसभेच्या अतिशय चांगल्या प्रकारे कामगिरी केली.
अगदी 4 साल
मग विधानसभेला असं काय घडलं? तर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर आता 8-9 महिन्यानंतर या देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काही मतदारसंघाचा डेटा अनालिसिस केला, त्याचा अभ्यास केला आणि तो दिल्लीमध्ये काही महत्वाच्या नेत्यांच्या समोर, इंडिया आघाडीच्या नेत्यांसमोर तो अतिशय व्यवस्थितरित्या त्यांनी दाखवला.
इंडिया आघाडीच्या नेते,
आणि त्याचबरोबर त्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेच्या मतदानाच्या वेळी सुद्धा मताची चोरी झाली अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडली. आता हा प्रश्न आहे हा निवडणूक आयोगाचा. आमच्याही मनामध्ये कार्यकर्ता म्हणून शंका आहे. आम्ही तळागाळातल्या लोकांच्या पर्यंत जाऊन काम करतो, मग तळागाळातले लोक आम्हालाही विचारतात की आम्ही तर मतदान तुम्हाला दिलंय, मग मतदान गेलं कुठं?
आणि त्याचा खुलासा आता नुकताच या 15 दिवसापूर्वी राहुल गांधींच्या माध्यमातून होत आहे. खरं म्हणजे निवडणूक आयोग हा इम्पार्शल असला पाहिजे, तो पक्षविरहित असला पाहिजे, त्याची भूमिका या लोकशाहीला पूरक असली पाहिजे. परंतु तसं होताना सध्या दिसत नाही. राहुल गांधींनी केलेले आरोप याचं उत्तर द्यायला मुख्यमंत्री पुढे येतात. खरं म्हणजे त्यांना 136 माणसं त्यांची निवडून आलेली आहेत, अजितदादा त्यांच्याबरोबर आहेत, एकनाथ शिंदे त्यांच्याबरोबर आहेत, त्यांनी उत्तर द्यायची गरज नव्हती. उत्तर देण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची असताना अगदी प्रवक्त्यासारखं काम जे काही देवेंद्र फडणवीसजींनी केलेलं आहे यामध्येच आता पुन्हा जनतेच्या मनामध्ये शंका आलेली आहे. आणि निवडणूक आयोगानं दूध का दूध पाणी करावं अशी आज समाजमनाची इच्छा होत आहे. एकंदरीत आपण आता बघताय राहुल गांधींचे दौरे चालू आहेत. आता बिहारची निवडणूक या महिन्यात 2 महिन्यामध्ये
हो, त्या संदर्भात आहे की राहुल गांधींचा प्रचंड महाराष्ट्रात दौरा झाला, त्यावर आता बिहारमध्ये दौरा, म्हणजे दिल्लीला त्यांनी आरोप केले आणि त्यानंतर जे गदारोळ ओढलेला आहे किंवा सर्वच पक्षाच्या राजकीय पक्षाची म्हणजे भाजपच्या राजकीय प्रवक्त्यांची सुद्धा दोलायमान स्थिती झालेली आहे. निवडणूक आयोग सुद्धा जितक्या जबाबदारीने त्याला पुढे जायला पाहिजे जात नाही. तो म्हणतोय फक्त तुम्ही तक्रार दाखल करा, FIR दाखल करा, मग आम्ही बघतो. या पार्श्वभूमीवर बिहार हा आता पुढच्या राजकारणाचा एक केंद्रबिंदू झालेला आहे. JP नाईकांच्या आंदोलनापासून असेल ते लालू प्रसादाच्या पर्यंत असेल आणि महाराष्ट्राच्या बरोबर बिहार सुद्धा प्रबोधनाचा किंवा राजकीय परिवर्तनाचा एक केंद्रबिंदू राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर आता वोटर अधिकार यात्रा म्हणून राहुल गांधींची सुरू आहे आणि त्याला प्रचंड प्रतिसाद लाभत आहे. तो प्रतिसाद लाभत असताना की राष्ट्रीय वृत्तपत्र वाहिन्या असतील त्यांनी तेवढी दखल घेतली नाही की तुझ्यावर काही दबाव आहे का. आणि हा राहुल गांधीचा जो दौरा आहे तो दौरा आणि एकंदरीतच एक लिटमस चाचणी किंवा पुढच्या काळात एक दिशादर्शकाचं बिहारचं हे असणार आहे का, निवडणूक असणार आहे का?
बिहार, जसं आपण जयप्रकाश नारायणचं नाव घेतलं, तिथं बाबू जगजीवन राम ही तिथंच होते. आणि हा बिहार महाराष्ट्रानंतरचा राजकारणातला एक प्रबळ राज्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
सजग आहे,
आणि आज आता चॅनलवाले का दाखवत नाहीत, जी मोठी चॅनल आहेत त्यांनी राहुल गांधींना खरं म्हणजे स्पेस द्यायला पाहिजे. परंतु आता युट्यूबच्या माध्यमातून असेल, त्यांचे दौरे बघितले तर अक्षरशः मुंग्यांसारखी माणसं
प्रचंड आहे. हो,
राहुल गांधींच्या पाठीमागे येत आहेत. आणि मग एवढं मोठी लोकप्रियता त्यांच्या बाजूला असताना कुठलंही चॅनल त्यांना दाखवत नाही. आणि खरं म्हणजे या देशातली लोकशाही जिवंत आहे की नाही हे बिहारच्या निवडणुकीवरून ठरणार आहे. काही जे पत्रकार आहेत, जे काही इम्पार्शल आहेत, त्यांचं मध्यंतरी एक मी स्टेटमेंट मला वाचायला मिळालं की यांनी फक्त उमेदवार जाहीर करावेत, एका दुसरी सभा घ्यावी. जनतेचं माइंड सेट झालेलं आहे की ते निश्चितपणानं हे राहुल गांधींच्या बरोबर यायला तयार आहेत. विद्यमान सरकारच्या विषयी प्रचंड रोष आहे आणि भाजपचा पडद्यामागचा चेहरा आता समोर येत आहे असं म्हणतात. परंतु त्या पत्रकारांनी अशी एक भूमिका मांडलेली आहे की त्यांनी EVM मशीनवर लक्ष ठेवावं. मग EVM मशीनवर लक्ष ठेवावं याचा अर्थ काय, तर मग EVM मध्ये ते गडबड करू शकतात. मताच्या बाबतीमध्ये तर बघितलं की एक एक घरावर हजार हजार मतं नोंद झालेली आहेत. एकाच भाजपच्या खासदारांनीच जाहीर केलेलं आहे की माझ्याच मतदारसंघामध्ये एका खोलीमध्ये 1000 मतं आहेत.
यादी पण आली.
हा, आणि 1000 मतं असताना ती 1000 मतं तर झाली आणि परत 100 मतं एक्स्ट्रा झाली असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे भाजपच्याच खासदारांनी आरोप केलेले आहेत. मग असं जर असेल तर आता मग निवडणूक आयोगानं ज्या पद्धतीनं काम करायला पाहिजे ते काम करताना दिसत नाहीत.
नाही, ही दुसरी बाजू आहे की म्हणतात आम्ही जर करत असतो तर आम्ही 300 पारच घेतला असतं, आम्ही स्पष्ट बहुमत घेतलं असतो, आम्ही आता काटावरच बहुमत आम्हाला घेतलं असतं, असा एक भाजपकडनं त्याचा एक समर्थन करते, ते लंगडा एक नेमकं काय?
खरं म्हणजे लोकसभेला त्यांच्या 160च जागा यायला हव्या होत्या. त्यांच्या ज्या 83 जागा ज्या आलेल्या आहेत या एकतर मताच्या हेराफेरीतून आणि EVMच्या माध्यमातून आलेल्या आहेत आणि हे वेळोवेळी हे सिद्ध झालेलं आहे. जर त्यांना करायचं असतं तर ते त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे, 400 ते करू शकले असते, पण जनतेचा विश्वास उडाला असता, त्यामुळे त्यांनी हे काटावरचं बहुमत स्वीकारलेलं आहे. त्यामुळे त्यांनी असं फार मोठं काय काम केलंय अशातला भाग नाही. आता साधं उदाहरण घेऊया, बेस्टची निवडणूक परवा लागली, महाराष्ट्रातली झाली, हा, त्यापैकी 7 काहीतरी त्या लाडचे आले आणि दुसरा एक नेता होता त्याचे काहीतरी 14 आले आणि दोन्ही बंधूंचे 0 आकडा आला असं एकनाथ शिंदेनी सांगितलं. म्हणजे दोघं भाऊ येऊन सुद्धा झालं आणि हे बॅलेट पेपरवर झालेलं आहे, त्यामुळे आता त्यांच्याकडे काहीच उरलेलं नाही असं अगदी गोंडस चेहरा देऊन त्यांनी ते सांगितलेलं आहे. हिंमत असेल तर नजीकच्या काळामध्ये आता ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पार पडणार आहेत.
स्थानिक स्वराज्य
माझं असं चॅलेंज आहे की एवढं प्रचंड बहुमत त्यांच्याकडे आहे आणि परत त्यांना बहुमत मिळते असं त्यांची जर इच्छा असेल तर त्यांनी हिंमत दाखवावी आणि बॅलेट पेपरवर निवडणूक घेऊन दाखवाव्यात असं समाजातल्या कार्यकर्त्यांची तर इच्छा आहेच, परंतु सर्वसामान्यांची सुद्धा इच्छा आहे की बेस्ट झालं तसंच खालती येऊ दे आणि बॅलेट पेपर होऊ दे.
हो, ते
आणि जर बॅलेट पेपर मधनं जर तुम्हाला जनतेने जर स्वीकारलं तर मग सर्व समाजही स्वीकारेल.
हाच मुद्दा आहे की आता स्थानिक जिल्हा परिषद असेल, म्हणजे मिनी त्याला विधानसभा म्हणतात, प्रचंड त्याला बजेट असतं, ते जिल्हा परिषद आहे, महानगरपालिका निवडणुकाच्या 4-4 वर्ष झाल्या, त्यामुळे सगळं ब्लॉक झालेलं आहे सध्या काम सगळं काय. तर ह्या निवडणुका बॅलेट पेपर व्हाव्यात यासाठी एक जनमताचा दबाव असेल किंवा काय तुम्ही करणार किंवा मागणी करणार किंवा काय पुढच्या काळात?
नाही नाही, जनमत तर आता सध्या आहेच. आता आमची तर बॅलेट पेपरवरच निवडणुका घ्याव्यात अशी मागणी आहे. आणि दुसरं, परवाच एक महिन्यापूर्वी निवडणूक आयोगानं जाहीर केलेलं आहे की या निवडणुकीत आम्ही व्हीव्हीपॅट पण ठेवणार नाही.
अरे बापरे, होय. आणि तो डेटा पण 3 मिनिट, हा,
म्हणजे फक्त मशीन ठेवलं जाईल आणि ज्या माणूस मतदानाला जाणार आहे त्याला आपण कुणाला मत दिलंय हे सुद्धा कळणार नाही, इतकं ते खालच्या पातळीवर आलेले आहे.
आणि डेटा पण 3 महिन्यात डिलीट करा असं म्हणून सांगितलं.
आणि डेटा तर 3 महिने 20 दिवसातच डिलीट करायची त्यांची हे आहे, 45 दिवसात काही ठेवणार नाही.
अरे बापरे, हा.
मग हे पूर्णतः चुकीचं आहे, हा लोकशाहीवरचा घाला आहे असं आमचं आता कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. महायुतीनं आता शहाणपणा घ्यावा आणि जर खरोखर त्यांच्यामध्ये जर काही नैतिकता शिल्लक असेल तर त्यांनी बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात अशी या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझी मागणी आहे.
स्थानिक प्रश्नावर एक तुम्ही राजकीय अभ्यासक आहात, कायद्याचं तुमचं पदवी झालेली आहे आणि वेळोवेळी तुम्ही अगदी मार्मिकपणे समाज माध्यमावर व्यक्त होता, त्याची सर्वत्र चर्चा होत असते. आत्ता झालेल्या 15 ऑगस्टला जे मोदींचं भाषण झालं, सर्वात मोठं भाषण झालं, त्याच्यावर उलट सुलट चर्चा चालू आहेत. पण एकंदरीत जे बॉडी लँग्वेज असेल किंवा त्यांनी मांडलेले मुद्दे असतील, त्यांना परत संधी मिळणार नाही असं त्यांचं एक मानसिकतेत होते का ते? आणि भाजपमध्ये सुद्धा अंतर्गत 70 वर्षी रिटायर व्हावं, 75 वर्षी रिटायर व्हावं असं सगळं चाललेलं आहे. त्यामुळे भाजप आयत्यावेळी दुसऱ्या पुढच्या काळात दुसरा चेहरा पुढे आलेला असं काय एकंदरीत वाटतं का तुम्हाला अभ्यासक म्हणून?
सप्टेंबरमध्ये मोदी साहेबांना 75 वर्षे पूर्ण होत आहेत. 2014 साली ते या देशाचे पंतप्रधान झाले आणि त्यावेळेला त्यांनी जुने जाणते जे लोक होते, मग मुरली मनोहर जोशी असतील, लालकृष्ण अडवाणी असतील, अशा यशवंत सिन्हा असतील, अशा लोकांना त्यांनी सांगितले की तुमची 75 पूर्ण झालेली आहे, त्यामुळं तुम्ही मार्गदर्शकाच्या भूमिकेत जावं.
अडवाणी सिंग, हो.
मग तो नियम आता मोदींना लागू करणार का RSS?
स्वतः
आणि जे त्यांचं भाषण तुम्ही 15 ऑगस्टचं बघितलं असेल तर आज 79 वर्ष हा देश स्वतंत्र होऊन झाला. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या पासून ते मोदींच्या पर्यंत लाल किल्ल्यावरची भाषणं जी झाली त्या सगळ्यात खालच्या लेवलचं भाषण देशाच्या प्रश्नावर बोलायला पाहिजे होतं, जागतिक प्रश्नावर बोललं पाहिजे होतं. तिसरं महायुद्ध तोंडावर येऊन ठेपलं का यावर त्यांनी आपलं मत व्यक्त करायला हवं होतं. पण असं कुठलंही मत न व्यक्त करता ज्यांचं 0% या स्वातंत्र्यामध्ये योगदान होतं अशा RSS वर बोलले, हे दुर्भाग्य आहे. खरं म्हणजे त्यांना बहुधा RSS ची आता भीती वाटायला लागलेली आहे की RSS 75 वर्षाचा मुद्दा हा सप्टेंबर महिन्यामध्ये काढेल आणि आपल्याला त्या खुर्चीवरून बाजूला सारेल, अशी यदाकदाचित त्यांना भीती वाटते का? कारण सगळ्यात मोठं भाषण केलं त्यांनी, 1 तास 10 मिनिटं.
हो, बरं, प्रचंड मोठा झाला. हो.
मग देशाचे प्रश्न राहिले बाजूला आणि त्यांनी RSSच उदो उदो केलं. या अर्थी त्यांच्या मनामध्ये पाल चुकचुकलेले असं मला वाटतंय आणि सप्टेंबरमध्ये फार मोठ्या उलथापालथ होतील अशी अवस्था या ठिकाणी आहे.
पुन्हा आपण याच्याकडे की चांगल्या लोकांनी राजकारणात यावं, त्यांना मोठी संधी आहे, कारण चांगले लोक जात नाही त्यामुळे बदमाशांना स्थान मिळतं असं एक विचार सुभाषित सगळीकडे आहे. त्यामुळे आणि पण सध्या राजकीय पक्षांच्या आणि इलेक्शनचा सर्व अशा प्रचंड खर्चाची आकडेवारी बघता आणि आता कार्यकर्ता बेस इव्हेंट मॅनेजमेंट सगळं जे बघता, सामान्य माणसांनी खरंच कार्यकर्त्यांनी किंवा युवकांनी यावं आणि त्यांना खरंच त्यामध्ये काही संधी मिळणार असं वाटतं का आपल्याला?
चांगल्या कार्यकर्त्यांनी निश्चितपणानं या निवडणुका लढवाव्यात ही माझी कार्यकर्ता म्हणून इच्छा आहे. परंतु ज्या वेळेला आम्ही समाजामध्ये चांगल्या लोकांच्याकडे जातोय, आम्ही त्यांना विनंती करतो की साहेब आपल्यासारखे विद्वान वकील आले पाहिजेत, इंजिनियर आले पाहिजेत, आर्किटेक्ट आले पाहिजेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की जे चित्र समाजासमोर आता जे भयानक आहे, कॉर्पोरेशनची जर साधा आपण कोल्हापूरचं उदाहरण घेऊया, कॉर्पोरेशनची जर निवडणूक लढवायची असेल तर आता 1 कोटी रुपये पाहिजेत अशी चर्चा आहे आता.
येऊ शकतो.
मग 1 कोटी रुपये खर्च करून त्या महापालिकेमध्ये जाण्यासारखी परिस्थिती आहे का? त्यामुळं चांगले लोक, मग IT engineer असतील, विद्वान असतील, इच्छा त्यांची जबरदस्त आहे की काहीतरी आपण करूया, प्राध्यापक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, परंतु हा पैशाचा आकडा बघितला की त्यांच्या मनामध्ये शंका आहे, दुरून डोंगर साजरे अशी त्यांची भूमिका आहे.
प्राध्यापक.
त्यामुळं आज जे पैशाचं स्तोम आहे, आज पूर्वीचे लोक आपण बघितले, साधं त्र्यंबकेश कारखानीस 25 वर्ष आपल्या कोल्हापुरात निवडून आले, त्यांच्या खिशामध्ये रुपया सुद्धा असायचा नाही.
हो
साधा आता अलीकडच्या काळामध्ये मंडलिक साहेबांचं आपण उदाहरण आपण देऊ शकतो. मंडलिक साहेबांनी सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये कधीही रुपया न खर्च करता या निवडणुका लढवल्या आणि लोकांच्या ताकदीवर, जनभावनेवर त्यांनी निवडून आल्या.
हो हो
परंतु आता ह्या गेल्या 10 वर्षातली जर तुम्ही परिस्थिती बघितली तर प्रचंड प्रमाणात परिस्थिती बिघडलेली आहे आणि ती निवडणुका खर्चिक आहेत आणि त्यामुळं आता तो पैसा कुठून येतो, काय येतो याचा शोध आता समाजानंच घ्यावा, कारण कोट्यावधी रुपये खर्च करून त्या पदावर जाण्यामध्ये यांना इतका इंटरेस्ट का, याचा शोध आणि बोध आता घेतला पाहिजे आणि समाज जागृती झाली पाहिजे.
खर्चिक झालेलं. आपण बघितलेलं आहे की सायकल फेऱ्या काढायचे, शेकापक्ष असेल स्वतःच्या घरात घेऊन सायकल फेरी करून इलेक्शन एका काही म्हणजे प्रचार करायचे कार्यकर्ते उमेदवार कोणी, यापासून आज त्या सोशल मीडियापर्यंत किंवा कॉर्पोरेट टचपर्यंत सगळं आलेलं आहे.
वस्तुस्थिती वस्तुस्थिती.
मिसळ पे चर्चा, चाय पे चर्चा, जेवणावळी हे सगळं झालेलं आहे. एकच मुद्दा शेवटचा आपण समारोपाकडे येतो बघूया की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संदर्भात आता प्रभाग रचना होते, बहु पर्यायी पर्याय म्हणजे 4 वॉर्डाची एकच निवडणूक होणार आहे. मात्र ते रचना कशी असल्यापासून त्यात SC NT असणार आहे, महिला कसं असणार आहे, आरक्षण असणार आहे आणि मुळात ती मतं कशी द्यायची आहेत याचा अजून मतदार सोडा कार्यकर्त्यांना किंवा राजकीय पक्षांना सुद्धा काही गंधवार्ता नाही. आणि मध्ये तरी कार्यकर्ते वकील अभ्यासक आपले सर्वोदयांनी प्रश्न उपस्थित केला की हे सत्ताधारी पक्षाने ह्याचा आपल्या पूरक असा गैरवापर करण्याचं किंवा असंवैधानिक असं आहे असं डायरेक्ट म्हटलेलं आहे. आणि एक व्यक्ती एक वॉर्ड असं मतदान व्हावं आणि जशा ग्रामसभा होतात तसं वॉर्ड सभा होण्याची तरतूद आहे, पण तिची आपण कुठंच करत नाही. म्हणजे नगरसेवक होतो आपलं काम काय केलं नाही विचारणं म्हणजे त्यांना अपमानास्पद वाटतं असं लोकप्रतिनिधींना, असं एक आहे काय? तर ह्या दोन्ही संदर्भात काय मत आहे?
दोन गोष्टी आहेत. निवडणूक आयोग आणि सरकारला हा अधिकार आहे. आता महाविकास आघाडीनं 3चा एक वॉर्ड केला होता. हे 3 उमेदवार असतील, मतदारांनी 3 मतदान द्यायचं.
पुण्यात झालं.
तो आता महायुतीनं 4चा केलेला आहे. याचा अर्थ कोल्हापूरवर जर बोलायचं झालं आपल्याला तर तो 25 ते 28 हजार पर्यंतचा हा वॉर्ड होणार आहे. त्यामध्ये एखादा ओबीसी असू शकतो, एखादी महिला असू शकते, ती महिला मागासवर्गीय असेल, ओपन असेल, 2 ओपनच्या जागा असेल, महिला असेल, ओपन असेल. परंतु आमचा जो अभ्यास आता सध्या आहे, जे काय समाज माध्यमातून म्हणा किंवा आम्हाला जे कळालेलं आहे, तर प्रत्येकाला 4 मताचा अधिकार आहे. त्यामध्ये एक ओबीसीला असू शकतो, 2 ओपनचे असू शकतात किंवा 2 ओबीसीचे असू शकतात, असा 4 मताचा अधिकार आहे. आता लोकांचं प्रबोधन सुद्धा व्हायला पाहिजे, नाहीतर एका वार्डामध्ये जर त्यांना 7 मतं दिली तर ती मतं बाद होणार. म्हणजे हा एक अभ्यास केला पाहिजे. आणि मग सरकार सोयीचं राजकारण करतंय का, तर सरकारचा असा उद्देश असावा की चांगली लोक निवडून यावीत. आजकाल काय झालेलं आहे की छोटा वार्ड असेल 5-6 हजाराचा तर एखादी गल्ली पॅक करायची, एक 200 मतं विकत घ्यायची आणि निवडून यायचं आणि आपलं राज्य चालू ठेवायचं.
आपलं गल्ली पॅक आपला परवडेल.
त्याला यापासून फाटा बसेल आणि पक्षीय राजकारण वर येईल.
पक्षीय उमेदवार
आणि पक्षीय उमेदवार वर आल्यामुळं खर्चही कमी होईल आणि पक्षाचं महत्व वाढेल. मग तो कुठलाही पक्ष झाला आणि त्याला व्हीप असेल, त्याला बाकीच्या गोष्टी असतील, त्यामुळं येणाऱ्या निवडणुकीमध्ये 4 प्रभागाची रचना जी आहे तर 3 सप्टेंबरला प्रभाग रचना जाहीर होईल.
आणि बंधन राहील त्यांना व्हीप.
त्यानंतर महापालिकेमध्ये कुठला वार्ड कुठल्या समाजाला जाणार, ओपन किती राहणार, काय राहणार, हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला निदर्शनास येईल. आणि एकंदरीत ही निवडणूक जर बॅलेट पेपरवर झाली तर ती पारदर्शक होईल असं वाटते.
विविध विषयासंदर्भाने अनिलजींनी आपल्याशी संवाद साधला. आगामी काळ सुद्धा त्यांना आपण वेळोवेळी चर्चेसाठी बोलवत राहू. महानगरपालिका निवडणुकीच्या संदर्भानं स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत त्यांनी सर्वांनी हिरिरीने भाग घ्यावा, आपला मतदानाचाही अधिकार बजवावा आणि युवा वर्गाने विविध क्षेत्रातील मान्यवरांनी यामध्ये सहभागी होऊन ही लोकशाही प्रक्रिया अधिक सक्षम करावी अशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आपल्या व्यस्त वेळापत्रकातून अनिल घाटगे सर आले, त्यांचे स्टुडिओ नेक्स्ट परिवाराच्या वतीनं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.